हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे मित्रांनो? आज बावधनची शिळी यात्रा आणि काल बगाड झालं. तर काल बगाड्याचं जे मंदिर आहे, ज्या ठिकाणी बगाड प्रदक्षिणा घालतं, तर ते आपल्या पाठीमागेच आहे. तुम्ही बघू शकता तिकडे, ते बघा. तर आपण आलोय आपल्या काकी आणि काका. हाय करा, <laughs> हाय करा इकडे.
हा हाय हाय.
<laughs> तर हा काकींच्या बहीण आहे तिथे.
त्यांचे नाते
तर आता आपण हा कांता मावशी.
कांता मावशी.
तर आता आपण बावधनलाच चाललो तिकडे आणि थोडा वेळ थांबलो इकडे, बघूया थोड्यात निघूया. छोट्या बहीण आहे ना तुम्ही काकींच्या?
हो, छोटे होते. हो.
हाय करा आपल्या चॅनलवर, हाय करा. <laughs>
आता माझा अवतार कसलाय म्हणून.
चालतं. आता काय काम करताना घरात अवतार होतच आता.
हो, मग दिवसभर काल आज होतच तसं.
<laughs> तर चालेल. हो बस.
द्या तुम्ही पण वहिनी बसा.
तुम्हाला बघितलं वाटतं मला, मी तुम्हाला.
मित्रांनो जेवायला.
वहिनी बसताय का तुम्ही? ए कांता, कुठे गेली?
मीठ हवंय
येतो.
तुम्हाला? मीठ.
मोहित कसं वाटतं?
एक नंबर.
बाहेर गेली का? नाही, आतमध्ये पीठ नाही आतमध्ये.
मित्रांनो, आता आपण जेवण केलं, मटण खूप झकास असं जेवण झालं आमचं. आणि ही फॅमिली सर्वांनी हाय करा.
हाय.
आणि
जय महाराष्ट्र. आमच्या मामी मामा म्हणजे इंदुबाई यशवंत कांबळे यांनी ही परंपरा चालू केली. ज्यावेळी बगाड यायचं आणि लोक भाकरी घेऊन यायचे शिळ्या, त्या खात बसायचे, दाताने तुटायच्या नाहीत भाकरी. पण आमच्या मामी मामांना वाटलं की यांना कुठेतरी आपण अन्न दिलं पाहिजे, म्हणून त्यांनी झुणका आणि भाकर ही सुरुवात केली 1998ला. त्या दिवसापासून आज तागायत म्हणजे आमचे मामी मामा आता हयात नाहीत, पण यानंतर आमचे मेहुणे सगळं ते त्यांचा भार आणि त्यांच्या आठवणी सांभाळून म्हणजे या सगळे व्यवस्था करतात. आलेल्या लोकांच्या, यात्रेकरूंच्या, भाविकांच्या सगळ्यांचं ते हे करतात. म्हणजे जेवढं त्यांना योगदान देता येईल तेवढं देतात.
जेवण खायला घालतात. ओके.
आजच्या दिवसात मटण असतं, मटणसुद्धा आम्ही येणाऱ्या भाविकांना जे येतात सहकुशीने जेवतात त्यांच्यासाठी आम्ही करतो. याच्यामध्ये आमच्या सगळ्या कुटुंबातले छोटे मोठे, आमच्या जावई मुली सगळे सगळे इन्व्हॉल्व असतात. तन मन धनाने आम्ही काम करतो याच्यासाठी.
हे बगाडाचं म्हणजे बगाड्याचं मंदिर आहे, त्या ठिकाणी प्रदक्षिणा घातले जातात आणि हे बाजूलाच घर आहे आणि ही सर्व फॅमिली आहे. आणि तुम्हाला सर्वांना भेटून खूप छान वाटलं. <laughs> धन्यवाद. हाय.
घराच्या मालकीण आहेत. <laughs> नमस्कार करा. भरपूर मोठी फॅमिली आहे. <laughs> मित्रांनो, बगाड बघा इकडे आणून ठेवलंय. आता आपण जवळून बघूया जरा. मित्रांनो, आपल्याला जीवन कदम भेटलेला आहे जी आपल्याला म्हणजे थोडीशी या बगाडाविषयी माहिती सांगणार आहे. काय काय तुला माहिती सांग बरं.
अगं हे दगडी चाक असतात.
हां, कुठला?
हा काना आहे.
हा ना, हां, बुट
हा काना, हा बुट्ट, ह्याच्यावर ठेवला आहे साटा शिडी.
साटा म्हणजे शिडी ही.
हा, त्याच्यावर खांबला ठेवला, वाघला ठेवलेला असतो वाघ.
हां, म्हणजे हां हां, हा वागला,
ह्याच्यावर खांबला, ह्या पिळकवण्या दोन्ही, ह्याचा ताण काढलेला असतो इथं सगळा.
खांबला, हां हां,
हे शिड, हा इथे बाहुली, हे ह्याच्यामध्ये ते अख्खं गाडा फिरतो शिड अख्खं.
पूर्ण शिड आहे. हा, ती मध्ये बाहुली आहे. हां हां हां,
आणि अजून एक बाहुली, त्याला बागडा टांगलेला असतो मानाचा.
पुढं पुढं ना ते.
हा ते.
ओके.
आणि ही खंसा म्हणजे ही दुर्वी इथं
हां, जू जू बोलतात का जू?
नाही, ह्याला खंसा बोलतात बावधनमध्ये.
होय
इथं आहे ना सगळ्यात ताकदीची बैल लावली जातात, म्हणजे अख्ख्या गावची बैल ताकदीच असतात सगळ्यात, तीच बैल इथं लावली जातात.
होय होय, म्हणजे जास्त ताकदवान.
त्यामुळे इथं झोपल्या बैलांचा खूप मान असतो.
होय, दुर्वीचा बैल बोलतात त्याला.
आणि ह्यासाठी अख्खं इथं बैल झोपण्यासाठी अख्खं गाव असं झटत असतं मालक तो.
होय,
वर्षभर त्या बैलाची हे काळजी घेतली जाते.
काळजी घेतली जाते. ओके, खूप छान माहिती दिलीस मित्रा, धन्यवाद.
हा वाघ नवीन आहे आणि हा ह्या कन्ना नवीन आहे.
हां हां, बाकी म्हणजे गेल्या वर्षीच आहे.
बाकी सगळे गेले वर्षी आहेत ते थोरल्या विहिरीतनं काढले.
हो, विहिरीतून काढलाय. ओके.
मित्रांनो, इकडे कुस्त्या चालल्यात बघा, कुस्त्या.
लवकर आपण तयार होऊन आतमध्ये यायचंय मैदानावरती, बराच उशीर झालाय.
तुमचा व्हिडिओ पाहिला मी.
हो, हा हा हा, होय.
दिली होती तुमची, पाहिलं मी, चांगलं केलं कवर, मस्त केलं.
नाव तुझं?
आदित्य ननावरे.
आदित्य ननावरे. ओके.
तिथं छबीनाच्या तिथं वरतीच बसलेलो आपण एकत्र.
होय, हा हा हा, ओके.
तो मित्र सापडला बघा तुम्हाला, त्याच्या बाजूलाच होतो मी.
अरे सबस्क्राईब कर, सबस्क्राईब कर, सबस्क्राईब कर चॅनलला आणि शेअर कर.
चांगलं कवर केलं सर. हो हो
हा, ठीक आहे.
हो हो.
चल मित्रांनो, हा रुद्र आहे. आपल्याला तो कौल आहे ना, बगाडाचा कौल लावला होता ना, त्यावेळी भेटला होता. खूप छान माहिती दिली होती रुद्र है ना, कदम. मस्त भारी वाटलं एकदम. गॉगल घाल बरं, गॉगल बिगल घालून टकाटक. हा, <laughs> तुझा मित्र ना? ओके, अनुज. ओके, ठीक आहे, चला.
मागं जरा खाली बसा सगळी, जरा मागं फिरू नका.
हॅलो, विजय शंभूराज भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पैलवान देवा संजय कोळपे bavdhan इनाम रुपये 1000 व गदा. आली का कुस्ती? आली का? हे अक्षय 11,111 रुपयाची रोख व गदा ही कुस्ती लावण्यात येत आहे. याच्याकरता सर्व मान्यवरांनी त्या ठिकाणी फडात आले का ते पैलवान?
आम्ही बावधनकर मित्रमंडळ आपण आतमध्ये या, एक चांगली कुस्ती लागते या. ईशान पवार वाई, साहिल पोळ पांडेवाडी ही कुस्ती आम्ही बावधनकर मित्रमंडळ पुणे यांच्यातर्फे ढाल आणि विजेता 1500 रुपयावरती ही कुस्ती लागते. आपण मित्रमंडळ आम्ही बावधनकर आपण आतमध्ये यायचंय.
हॅलो, काय या पडाचं काय?
हे आलो. हे पहा, कुस्त्या इथनं पुढे बंद करण्यात येतील बरं का. अशा पद्धतीनं जर पैलवानांनी त्यांची भूमिका ठेवली तर 100% या ठिकाणी कुस्त्याचा फड बंद केला जाईल. पैलवानांनी शिस्त ही पाळलीच पाहिजे. या ठिकाणी किशोर नानासो पाटील सरपंच पाडळी, त्याचबरोबर विनोद फाळके चेअरमन विकास सेवा सोसायटी, अतुल फाळके, प्रवीण फाळके, मी नावं वाचतोय त्याने आतमध्ये या बरं का, सगळ्यांनी या, कुणाचा राहू नये सत्कार. त्याचबरोबर किसन गाडगे, विनायकराव फाळके भाऊ, नवनाथ फाळके, राजेंद्र जगदाळे, लाला फाळके अशी ही सातार रोडची मंडळी आहेत आणि हे या bavdhan गावाच्या फडामध्ये आलेले आहेत. त्यांना आम्ही आवर्जून bavdhan गावानं बोलवलेलं होतं, त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. दीपक ननवरे, विवेक भोसले, त्याचबरोबर अविश्वासांना वहिवाटदार बाळासाहेब भोसले, राजाप्पा कदम, चला तुम्ही. आणि अध्यक्ष आपल्या मी पण येतो, मी पण आलो.
एक सर्व वाचकांना विनंती आहे, समोरच्या कुस्त्या झाल्याशिवाय नवीन एकही कुस्ती काढू नका. त्या समोरच्या कुस्त्या सगळ्या काढून घ्या, नवीन कुस्त्या काय लावू नका. नवीन कुस्त्या आपण व्यवस्थित लावूयात. त्या पहिल्या समोरच्या कुस्त्या काढून घ्या. काशीनाथाचे चांगले.
मित्रांनो, आता आपण बावधनला कुस्ती बघायला आलो होतो आणि इथं आपल्याला एक असे पैलवान मिळाले आहेत, आता 10वीमध्ये आहेत ते, 16 वर्षाचे. तर त्यांचा आपण आता थोडीशी माहिती घेऊया.
बोल.
मित्रांनो, नाव काय तुझं?
अविनाश पोतेकर.
होय, आणि गाव?
लोंढे पोतेवाडी, नातेपुते तालीम.
नातेपुते.
शिवतीर्थ कुस्ती केंद्र नातेपुते.
हां मित्रांनो, आता हे आपल्याला सांगतील की यांची आता तालीम कशी काय सुरू असते, रुटीन?
हा बोल.
आमची तालीम सकाळी 5 वाजता उठतो, रनिंगला जातो.
मोठ्यानं बोल जरा.
3 किलोमीटर रनिंगला जातो. सकाळ आल्यानंतर सपाटी मारतो, सपाटी मारतो, दोरो रसा ही चढतो, कप्पी ओढतो, नाश्ता करतो सकाळ संध्याकाळ. सकाळचा नाश्ता थंडाय, अंडी, मनुक्याचा ज्यूस, केळे, सफरचंद खातो. परत संध्याकाळी 5 वाजता डबल, 4 वाजता मेहनत, परत बैठक, लढती, टेक्निक प्रॅक्टिस मॅटवर संध्याकाळी एखाद्या वेळेस बॉडी.
बरं, आतापर्यंत तू सगळ्यात मोठी कुस्ती किती रुपयाची मारली?
1000 रुपयेपर्यंत.
1000 रुपयाची कुस्ती आता यानं मित्रांनो मारलेली आहे. मित्रांनो, इयत्ता 8वी पासून म्हणजे 3 वर्ष झाले तो सलग असे त्याची जी कुस्तीची प्रॅक्टिस आहे ती घरापासून ते लांब राहतो. 30 किलोमीटरवर त्याचं गाव आहे, पण तिथून तो नातेपुतेला येऊन तो तिथं स्थायिक राहिलेला आहे. 3 वर्ष झाली तो प्रॅक्टिस करत आहे मित्रांनो. आणि तुला आई वडिलांची अशी आठवण येते का? मग कधी जातो घरी काय
घरी बोलवल्यानंतर जातो.
सणासुदीला असं जातो ना?
जातो.
होय. मग तेव्हा प्रॅक्टिसचं कसं असतं काम?
ना माघार येतो संध्याकाळी.
होय.
सकाळचं जातो, संध्याकाळी माघार येतो.
होय, म्हणजे रात्रीचं तू घरी तिकडे राहत नाही आई वडिलांकडे?
नाही नाही.
होय. मग घरच्यांचं तुला कसं काय सहाय्य मिळतं, म्हणजे कसं कशा रूपात?
हा, येतेत घरची काय कामानुसार एखाद्या वेळेस.
होय. आणि म्हणजे असं इच्छा कोणाच्या मनात झाली, तुझ्या मनात झाली तालीम करायची का वडिलांनी सांगितलं?
माझ्या बी मनात आजोबाची इच्छा आहे, माझ्या मनात पैलवान करायचं मोठं.
हा हा.
पैलवान व्हायचंय है ना?
हा.
अशा पद्धतीनं पहा, हा मुलगा आता 8वीपासून ते 10वीपर्यंत आता तालमीची करत आहे आणि त्याचबरोबर शिक्षणही करत आहे. मित्रांनो, ह्याच्या आजोबाची ही संकल्पना होती की आपल्या नातवानं तालीम करावी, कुस्तीगीर व्हावं. तर त्याला आपण आपल्या चॅनलच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा देऊया आणि त्याची पुढची वाटचाल ही खूपच चांगल्या पद्धतीनं व्हावी यासाठी आपण ईश्वरचरणी, काशीनाथाच्या चरणी प्रार्थना करूया आणि काशीनाथाच्याच अंगबल.
हा. मोहित, कुस्त्या बघितल्या का, कसं वाटलं?
एक नंबर वाटले.
हा, मग पैलवान बनायचंय का नाही, का नुसतं आपलं असंच राहायचंय?
बनायचे बनायचे.
हा
नाही बनायचे.
मोबाईल मध्ये गेम खेळायचे का?
हा, मोबाईल मध्ये गेम खेळायचंय का नुसते? नाही ना?
नाही नाही नाही.
हा, लक्ष दे जरा.
कुस्त्या मर्दानी खेळ बावधनकरांचा.
हा, तेच की. हा, कळालं ना?
हा.
मित्रांनो, आता नुकत्याच कुस्त्या संपलेल्या आहेत. तर या पैलवानांच्या कुस्त्या बघून खूप प्रोत्साहन मिळतं. लहान मुलांना तर या अशा कुस्त्या येऊन बघितलंच पाहिजे, कारण की आता येणारी पिढी आहे त्यांनी पण कुस्ती हा प्रकार जपला पाहिजे. आणि आता आपण म्हणजे थोडंसं मार्केटमध्ये जाणार आहोत आणि नंतर आपल्या घरी जाणार आहोत. तर बघूया आपण कसं वाटतं आपल्याला. मित्रांनो, जत्रा बघा मस्त भरलेली आहे. सगळी दुकानं, shoping, खाद्यपदार्थ, प्रसाद. चला आता मोहित एक फेरफटका मारूया, चला पुढे.
कुठे गेली ती? कोण? एवढं काय कोण काय बघत बसलेली की
भरपूर गर्दी आहे ना. भरपूर गर्दी आहे. निघायला जमते का आपल्याला?
चला चला पुढे चला.
तिकडे जाऊ, इकडे लेफ्ट साईड.
सरळ धर की तुम्ही. हा, आता कसं दिसतंय.
ललिता मॅडम पहा इकडे शूटिंग चालू आहे तुमचे. अरे युट्यूबला लावणार आहेत, मुलाखत नाहीत घेणार.
मुलाखत नाही, फक्त डायरेक्ट दाखवणार आहे.
अरे असं
नाही, हे जातोय तुम्हाला नाही.
हे का, बर्फी बघ ना, ह्यांनी सांगायला पाहिजे खरं काय काय आहे, कसली बर्फी आहे, काय आहे.
खोबऱ्याची बर्फी आहे, खोबऱ्याची बर्फी, म्हैसूर पाक आहे, पेढे, कंदी पेढे आहेत, कंदी पेढे, शेव चिवडा आहे,
हा, कुठली ही? हा हा, कंदी पेढे. ओके. का हे?
हे गोडी शेव, हे तिळाची रेवडी, हे चिरमुरे.
हा,
ठीक आहे. 64व्या वर्षी माझी ही मुलाखत झालेली.
होय.
वयाची 64 वर्ष झाले. मी माझे वडीलही व्यवसाय करतात.
मित्रांनो, आप्पांच्या घरी आलेलो आपण, मधू आप्पा, मोहित आणि आप्पा तिकडे आहेत. तिकडे लाईट आहे ना तिकडे.
तुम्हाला मेहमान.
आप्पा ये.
ये मित्र, चल, छान छान काम केलेस माझं.
धन्यवाद. ते शेअर केले सगळं, शेअर केले सगळं तुम्हाला
सुंदर कौतुक तुझं. तुझ्यामुळेच मी अख्ख्या महाराष्ट्रात फेमस होतोय.
महाराष्ट्रात. हा, तुम्हाला शेअर केले लिंक सर्व मी, जे आपले 4-5 व्हिडिओ शेअर केले.
पोटभर जेवला का?
हा, पोटभर जेवलं. <laughs> ठीक आहे, चालेल हा. धन्यवाद.
काम चाललंय.
तुमचे लहान मुलं ना?
पण नमस्ते.
हा हा हा
हा लहान मुलगा. सगळं व्हिडिओवर सगळं यांनी जातलं बरं.
हा, ठीक आहे, बघा.
छान झाले सगळे.
होय, बघितलं ते. ठीक आहे, चालेल. चला, आपण मग येतो.
हो, ये.
चला मित्रांनो, आपणच्या घरी आपण जेवून आलो, खूप छान वाटलं आणि भेटलो सुद्धा त्यांना. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका मस्त व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.